जय शिवराय. अरे नेत्यांनो, तुम्ही शंड झाले का उमेदवारीसाठी? तुम्ही आले होते का सत्ता वाचवण्यासाठी? किती कराल लाचारी पक्षासाठी? घरी बसून खाताय तुम्ही तूप रोटी, खुश करताय तुम्ही पक्षश्रेष्ठी. माफ करणार नाही तुम्हाला जगजटी. मनोज दादाने उपोषण केले समाजासाठी, तो लढतोय तुमच्या लेकरा बाळांसाठी. लाजा धरा आता तरी एक व्हा जातीसाठी, शेकडो बळी गेले आरक्षणासाठी. आता तरी या रे समाजाच्या न्यायासाठी, आपण लढतोय फक्त आपल्या हक्कासाठी. एक नाही झाले तर घेऊन फिरताल दारोदारी घेऊन वाटी. मराठ्यांचे स्फूर्ती केंद्र झाले अंतरवाली सराटी. शेअर करा रे तुमच्या माझ्या उज्ज्वल भवितव्यासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी, आपल्या भविष्यासाठी. जय शिवराय, जय शिवराय. अरे नेत्यांनो, तुम्ही शंड झाले का उमेदवारीसाठी? तुम्ही आले होते का सत्ता वाचवण्यासाठी? किती कराल लाचारी पक्षासाठी? घरी बसून खाताय तुम्ही तूप रोटी, खुश करताय तुम्ही पक्षश्रेष्ठी. माफ करणार नाही तुम्हाला जगजटी. मनोज दादाने उपोषण केले समाजासाठी, तो लढतोय तुम.